हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मॅसेज करा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number
द्या मला.
एक मिनिट अण्णा, सदुसष्ट सोळा
सदुसष्ट.
सोळा.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे लका बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा, चालेल.
ते
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो, इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही.
हॅलो.
इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा, नाही नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्या समोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहित नाही, पण मला माहिती. ही क्लिप पुढची दहा पंधरा दिवस चालणार आहे. तर आकांनी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे, हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे, ते सत्याऐंशी का सत्याहत्तर सत्याहत्तर नंबरचे ते महिला अधिकारी कोण, त्यांनी स्पीकर ऑन कसा काय केलाय, कुणाच्या समोर कोणाला बोललंय, मीडियाने जाऊन चौकशी करावी आणि त्याच्यानंतर मी उत्तर देईन. पंकजाताई यांनी दसऱ्याचा मेळावा झाला, त्या दसरा मेळाव्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा, हे बहुतेक तुमच्याकडे जर स्टोर असेल तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा, कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडेंशिवाय हललंय का नाही हे मला बघा.